C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जय संताजी. श्री संताजी अखिल तेली समाज संघटक छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष श्री संतोष गायकवाड पालखेडकर यांचा सत्कार कोपरगाव अहिल्यानगर येथे श्री संताजी जगनाडे महाराज मंदिर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व महादेव मंदिर आणि संत जगनाडे महाराज सांस्कृतिक भवनचं उद्घाटन समाज बांधव माननीय माजी खासदार श्री रामदास तडस साहेब, कोपरगावचे आमदार श्री आशुतोष काळे, समाज बांधव देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे बंधू समाज बांधव श्री प्रल्हादजी मोदी, श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथील विश्वस्त माजी आमदार सौ कोल्हे, तेली समाजातील सर्व मान्यवर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी समाजाच्या या कार्यक्रमात आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे बंधू श्री प्रल्हाद मोदी यांच्या सोबत मंचावर बसण्याचा मान देण्यात आला तथा संघटनेचे उत्कृष्ट कार्याबद्दल श्री संताजी महाराज यांची मूर्ती देऊन शाल श्रीफळ हार देऊन जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर श्री संतोष भानुदास गायकवाड पालखेडकर यांचा सत्कार करण्यात आला. श्री संताजी अखिल तेली समाज संघटन, महाराष्ट्र राज्य.